वांगं म्हणलं की बरेच जण नाकं मुरडतात, पण हे असे मस्त कुरकुरीत आणि आतून छान मऊ लुसलुशीत तयार होणारे हे वांग्याचे काप जर तुम्ही एकदा खाल्ले ना की न खाणारे सुद्धा आवडीने मागून खातील. असे हे आतून लुसलुशीत वरून मस्त असे कुरकुरीत झटपट तयार होणारे चटपटीत चवीचे वांग्याचे काप लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील याची मात्र खात्री. अगदी कधी कोणी पाहुणे जरी येणार असेल ना तरी सुद्धा तुम्ही स्टार्टर म्हणून हे कुरकुरीत वांग्याचे काप नक्की तयार करू शकता. माझा आजचा बेत बघा ना, वरण भात, मटकीची भाजी, ताजं ताजं चटपटीत लिंबाचं लोणचं आणि ही वांग्याची कापं. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे साधारण पाव किलो वजनाचं हे काळं असं छान तुकतुकीत आणि मस्त असं कडक असलेलं वांगं घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून कोरडं करायचं आहे आणि मग हे वांग्याचे जे देठ असतं ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे आपल्याला साधारण एक एक सेंटीमीटर जाडीचे हे असे काप गोल गोल कापायचे आहेत. या पद्धतीने गोल चकत्या करा किंवा उभे जरी काप तयार केलेत ना तरीही चालेल. बघा, अतिशय कवळं वांग आहे, यामध्ये जास्तीचा असा बियांचा भाग नाहीये. असं आपल्याला कवळं वांग घ्यायचं आहे. कवळं वांग चवीला सुद्धा छान लागतं आणि बियांचा भाग जास्त असल्यामुळे वांग खाताना ते दाताखाली खूप बियांचा भाग लागला जातो. त्यामुळे शक्यतोवर कोवळं आणि जे वजनाला असं हलकं वांग असतं ना ते घ्यावं. जे वांग वजनाला जड असतं त्यामध्ये बराचसा बियांचा भाग असतो. आता बघा, या वांग्याचे असे साधारण एक एक सेंटीमीटरचे मी हे असे तुकडे तयार करून घेतले. आता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये चमचाभर मीठ घालायचं आणि त्यामध्ये ही सगळी कापं अशी घालून घ्यायची आहेत की जेणेकरून वांग्याचे काप आहेत ना ते काळे पडत नाहीत. सगळे अशी पाण्यात बुडायला पाहिजेत. मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे वांग्याचे काप अजिबात काळे होत नाहीत. आता ही वांग्याची कापं अशीच आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. तोवर इथे एक मसाला तयार करतोय. त्याकरता इथे मी साधारण दीड चमचा इतकं हे लाल तिखट घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा धनेपूड घालायची आहे. अर्धा चमचा जिऱ्याची पूड घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. जर तुम्हाला चटपटीत चव आवडत असेल तर थोडीशी आमचूर पावडर वापरली तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक टेबलस्पून इतकं हे डाळीचं पीठ म्हणजे बेसन घातलेलं आहे, याच्याने खमंगपणा छान येतो. त्याचबरोबर दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि एक टेबलस्पून इतकं आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रव्याने छान कुरकुरीतपणा येतो.
आता जर तुम्हाला यामध्ये थोडंसं लिंबाचा रस पिळायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही पिळू शकता, पण मी असाच कोरडाच हा मसाला वापरणार आहे. आता या वांग्याच्या जे कापं आहेत ना ती पाण्यामधून काढून निथळून घ्यायची आहेत आणि ती आपल्याला या आपण तयार करून घेतलेल्या मसाल्यामध्ये अशी बी घोळवून घ्यायची आहे. या पद्धतीने असा चांगला मसाला लावून घ्यायचा आहे. जास्तीचा मसाला जो असेल ना तो असा थोडासा झटकून असा काढून घ्यायचा आहे, कारण जर आपण खूप मसाला लावला ना तर तो जेव्हा आपण ही वांगीची कापं शॅलो फ्राय करतो ना त्यावेळेस तो मसाला बराचसा करपतो, म्हणून सगळा जास्तीचा मसाला असा काढून घ्यायचा आहे. आणि जरी तुम्ही हे असे काप तयार करून डब्यामध्ये भरून ठेवलेत ना तरीही चालेल, पण साधारणपणे फार जास्त वेळ ठेवायचं नाही. तुम्ही अर्धा एक तास असं ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त वेळ जर ठेवलं तर मसाला सगळा ओलसर होतो. सगळे या कापांना आम्ही असं मसाला लावून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडा वेळ असंच ठेवून द्या, म्हणजे छान मुरलं जाईल. त्यानंतर मग आता तव्यामध्ये मी थोडंसं चमचाभर तेल घातलेलं आहे. त्यामध्ये हे वांग्याची कापं आपल्याला छान अशी शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. फार याला तेल वगैरे काही लागत नाही किंवा फारसा वेळ सुद्धा लागत नाही, झटपट ही वांग्याची कापं तयार होतात. आणि चवीला तर नेहमीची आपण वांग्याची भाजी करतो त्यापेक्षा सुद्धा ही वांग्याची कापं अतिशय छान लागतात. कडेने असं थोडंसं तेल सोडायचं आहे, फारसं तेल सोडायचं नाही म्हणजे ती तेलकट होत नाहीत. अगदी थोडंसं तेल सोडायचं, गॅसची आच लहान ते मध्यम ठेवायचं आहे. काही जण काय करतात यावर झाकण ठेवतात, पण त्यामुळे ना वांग्याचे काप आहेत ना ते अगदीच मऊ होतात, कुरकुरीत होत नाहीत. म्हणून झाकण न ठेवतात चांगली अशी एक बाजू शेकू द्यायची आहे आणि मग ती बाजू पलटी करून घ्यायची आहे. जर वांग्याच्या कापात जर खूप जून वांग असेल ना तर मात्र तुम्हाला झाकण ठेवून शिजवावं लागेल, पण वांग जर कोवळं असेल तर झाकण ठेवून शिजवण्याची काहीच गरज नाही, असंच वांग व्यवस्थित शिजतं. आता सगळ्या बाजूने मी हे असे काप उलटवून घेतलेले आहेत. पुन्हा आपल्याला काय करायचं, थोडंसं कडेने तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित तेल लागलं जाईल आणि वांग्याचे काप छान असे कुरकुरीत होतील. बघा काही मिनिटातच आपले हे वांग्याचे कुरकुरीत काप तयार झालेले आहेत. वरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त असे मऊ लुसलुशीत आपले हे काप तयार होतात. हे सगळेच काप बनवण्यासाठी एक साधारण एक एक बाजू आपल्याला दोन दोन मिनिटं शेकवून घ्यावी लागते. हे वांग्याचे काप तयार झालेत. गरमागरम वरण भात असो, भाकरी, पोळी किंवा नुसते सुद्धा खाण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा तरी हे वांग्याचे काप नक्की तयार करून पहा. आता चंपाषष्ठी आहे, या दरम्यान वांगी ही छान मिळतात आणि नेहमी नेहमी वांग्याचं भरीत करण्यापेक्षा हे असे चटपटीत वांग्याचे काप एकदा तरी तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा.
व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा उपयुक्त चटपटीत रेसिपीसह. धन्यवाद.